फुकट आहे आपलं गाडी. बस तुला त्रास नाही झाला. भरती प्रक्रिया चालू झाली तेव्हाच माझ्या मनात जेव्हा फॉर्म भरणं सुरू झाले ते तेव्हाच माझ्या मनात एक संकल्पना आली होती की आपण म्हणजे सक्सेस नाही झालो पण आपला येणारा आणि बंधू पुऱ्या महाराष्ट्रभरातून येणारा इथं मुलगा तो त्याला आपण काय देऊ शकतो, आपल्याच्यानं काय प्रयत्न करू शकतो. मी एक ॲटो चालक आहे.
अमरावती शहरात सध्या ग्रामीण पोलीस भरतीची धामधूम सुरू आहे. विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो तरुण आपल्या स्वप्नांची बॅग खांद्यावर घेऊन अमरावतीत दाखल होत आहेत. कोणाच्या डोळ्यात पोलीस बनण्याचं स्वप्न तर कोणाच्या घरची परिस्थिती बदलण्याची जिद्द. पण या स्वप्नांच्या प्रवासात त्यांना पहिल्याच टप्प्यावर सामना करावा लागतो फसवणुकीचा. बसस्थानक, रेल्वे स्टेशन परिसरात काही ऑटो चालक आणि दलाल विद्यार्थ्यांकडून दुप्पट तिप्पट भाडे आकारतात. गरीब, ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी गप्पच पैसे देतात, कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो. अशातच या गर्दीत एक चेहरा वेगळा ठरतो आहे. तो म्हणजे मंगेश ठोंबरे. स्वतः अनेक वेळा पोलीस भरती दिली, खूप प्रयत्न केले, पण गणवेशाचं स्वप्न पूर्ण झालं नाही. पण स्वप्न तुटलं तरी माणुसकी नाही. पण तो ऑटो चालवतो, पण व्यवसायासाठी नाही तर सेवेसाठी.
काल म्हणजे 11 तारखेपासून अमरावती शहरामध्ये भरती प्रक्रिया चालू झाली तेव्हाच माझ्या मनात जेव्हा फॉर्म भरणं सुरू झाले ते तेव्हाच माझ्या मनात एक संकल्पना आली होती की आपण म्हणजे सक्सेस नाही झालो पण आपला येणारा आणि बंधू पुऱ्या महाराष्ट्रभरातून येणारा इथं मुलगा तो त्याला आपण काय देऊ शकतो, आपल्याच्यानं काय प्रयत्न करू शकतो. मी एक ॲटो चालक आहे आणि माझ्यातर्फे काय होऊ शकते, त्यामुळे मी संकल्पना केली की बा येणाऱ्या प्रत्येक पोराला होईल तेवढ्या जास्तीत जास्त परीनं त्याच्या बॉडीला आराम होईल, त्याची आर्थिक पिळवणूक होणार नाही अमरावती शहरात आणि तो कुठेही गेला तर अमरावती शहराचं खूप नावलौकिक करेल की नाही अमरावतीत खूप चांगले लोक आहेत की बा फुकट सेवा देऊन आणि आदर करतात आणि त्याचा अमरावतीचा पाहण्याचा दृष्टिकोन या एक चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रात नाव होईल अमरावतीचं, एवढीच या संकल्पनेतून प्रयत्न आहे.
पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्याकरता मोफत सेवा देत आहेत, पैसे ते मिळत नाही, मग उपजीविका आता कसं घरचे नाव ठेवतात.
हो बघा सर, पैसे मी समजा कमावतोच, नाही असा भाग नाही, पण सकाळून जेव्हापर्यंत पोरायचं 2-2:30 वाजेपर्यंत फिजिकल टेस्ट राहते ते 2-2:30 वाजे 3 वाजेपर्यंत जाणे न करता तोपर्यंत मी याच्या मुलांच्या सेवेसाठी गाडी चालवतो आणि उरल्या 2-3 तासासाठी मी माझ्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी गाडी चालवतो आणि जर त्या उपजीविकेच्या मधाती जर पोरं भेटले तर मी त्याला नकार न देता त्यांचं स्वागत करून माझ्या गाडीत घेऊन त्यांच्या ठिकाणापर्यंत ग्राउंडपर्यंत पोहोचवतो.